रथसप्तमी. रथसप्तमीला नेमकी कोणाची पूजा करावी आणि रथसप्तमीचं व्रत कोणी का करावं, त्याचे लाभ काय, असे प्रश्न तुम्हालाही पडले का? चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्याच्या कुंडलीत सूर्यग्रह जितका बलवान असेल तितका त्याचं चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते असं म्हणतात. सूर्य ज्याप्रमाणे नेहमी जीवनात प्रकाश आणण्याचं कार्य करतो, त्याचप्रमाणे या पूजेलाही विशेष महत्त्व देण्यात आलंय. याच सूर्यदेवाची पूजा करण्याचा विशेष दिवस आहे रथसप्तमी. या दिवशी सौभाग्यप्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी रथसप्तमीच्या व्रताला विशेष महत्त्व आहे. कारण सूर्य एक आत्माकार आहे, म्हणजेच मानवी शरीराचं जीवन, आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती या सूर्याद्वारे साकार होते असा त्याचा अर्थ आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवार दिनांक 16 February 2024 रोजी आहे. रथसप्तमीच्या दिवशी पूजेची वेळ असेल 15 February 2024 रोजी 10:10 सप्तमी तिथी प्रारंभ होणार आहे आणि ही तिथी 16 February 2024 रोजी 8:55 समाप्त होणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नान एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो फक्त अरुणोदयाच्या वेळी म्हणजे सूर्योदयाच्या वेळीच करावा असं मानलं जातं. कारण हे सर्व विधी केल्यानं सूर्यदेव उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि यशाचा आशीर्वाद देत असतात. याचबरोबर ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणात या दिवसाचं विशेष महत्त्व सांगितलं गेलंय. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला तीर्थ स्नान आणि सूर्य उपासना केल्यानं रोग दूर होतात आणि वयही वाढतं. या दिवशी दान केल्यानं शाश्वत फळ मिळतं असंही सांगण्यात येतं. शिवाय रथसप्तमीच्या दिवशी व्रत उपवास केल्यानं पुत्रप्राप्तीचं सुख मिळतं असंही म्हणतात. शिवाय मनोकामनाही पूर्ण होतात. त्यामुळे हे व्रत स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. एकंदरीतच आपल्या कुटुंबाच्या सुखप्राप्तीसाठी विशेषतः रथसप्तमीचं व्रत केलं जातं. शिवाय सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा तारा आहे. तो स्वयंप्रकाशित आहे. सोबतच सर्व ग्रह आणि ताऱ्यांसोबत तो अवघ्या विश्वाला स्वतःच्या प्रकाशानं आणि उष्णतेनं उजळून टाकतो. साहजिकच ज्याच्या सत्तेनं सर्व निसर्गचक्र सुरू आहे अशा या सूर्यदेवाची मनोभावे पूजा करण्यासाठीच रथसप्तमी साजरी केली जाते. माघ शुद्ध प्रतिपदेपासून स्त्रिया रथसप्तमीचा उपवास करत असतात. दररोज सूर्योदयाच्या वेळी उगवत्या सूर्याची उपासना करतात. रथसप्तमीपर्यंत व्रत उपवास केले जातात.
रथसप्तमीच्या दिवशी अंगणात तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढली जाते. त्यावर एका पाटावर 7 घोड्यांचा रथ काढून त्यात सूर्याची प्रतिमा काढून पूजा करतात. सूर्यदेवाला तांबडे गंध, तांबडी फुलं अर्पित करतात. नैवेद्यात खीर ठेवतात. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर मातीच्या भांड्यात दूध घालून दूध उतू जाईपर्यंत उकळत ठेवतात. याही शिवाय रथसप्तमीचं विशेष महत्त्व म्हणजे माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करत असतात. या रथाला 7 घोडे आहेत, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्यग्रहाचा राजा असून त्यांचं स्थान नवग्रहांमध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्यदेवाला मानून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, सर्वलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्तलोकांमध्ये भ्रमण करण्याचं सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणं होय. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक आहे. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होतं तसंच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचंही पूजन केलं जातं. आता रथसप्तमीला पूजा कशी करावी? तर रथसप्तमीला सूर्योदयाच्या काळी स्नान करावं. सूर्यदेवाची 12 नावं घेऊन 12 सूर्यनमस्कार घालावे. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुलं व्हावीत. सूर्याला प्रार्थना करून सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी एखादं स्तोत्र भक्तिभावानं म्हणावं किंवा ऐकावं तरी. आणि खीरपुरीचा नैवेद्य दाखवून धूप दीप आरती करावी. आधी सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचंही पूजन केलं जातं. कारण सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व साप्ताहिक 7 वार आणि 12 चाके 12 राशी दर्शवतात. या 12 राशींचं प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. अनेक भागामध्ये रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोडक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात. म्हणजेच अग्निदेवाला समर्पण होईपर्यंत ते दूध ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. अनेक भागात विविध पद्धतीनं रथसप्तमीचा सण साजरा केला जातो. याचबरोबर रथसप्तमी हा सूर्याच्या उपासनेचा विशेष दिवस आहे. या दिवसाचं व्रत म्हणून महत्त्व आहे. या पूजनानं समृद्धी प्राप्त होते. आदित्य आणि कश्यप ऋषी यांचे पुत्र सूर्यदेव यांचा हा जन्मदिवस आहे असंही मानलं जातं.
संस्कृतीच्या दृष्टीनं या दिवसाचं विशेष महत्त्व आहे. सूर्याची उपासना, पूजा या दिवशी करण्याचंही विशेष महत्त्व आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे रथसप्तमी येणाऱ्या 16 February रोजी आहे. त्यासाठी तुम्ही सुद्धा स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, शिवाय त्यांच्या निरोगी आरोग्यासाठी सूर्यदेवाची आणि त्यांच्या रथाची पूजा नक्कीच करू शकता. कारण महारोगाचा शाप मिळालेल्या शांब याला सुद्धा भगवान श्रीकृष्णानं सूर्याची उपासना करण्यास सांगितलं होतं. वडिलांची आज्ञा मानून शांब यानं सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनीच त्याचा रोग बरा झाला, अशी सुद्धा आख्यायिका आहे. तर अशा प्रकारे रथसप्तमीला कोणाची पूजा करावी, रथसप्तमीचं व्रत कोणी आणि का करावं, त्याचे लाभ काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त रथसप्तमी संबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.